उपवास म्हटला की आपल्या डोळ्यासमोर पहिल्यांदा येते ती साबुदाण्याची खिचडी, नाहीतर भगरीचे प्रकार, हो की नाही? परंतु उपासाला रताळ्याचा कीस, बटाट्याचा कीस सुद्धा उत्तम लागतो आणि मुख्य म्हणजे काय, पचायला सोपा असतो, त्या दाण्याचा कुटाचा वापरही कमी केलेला असतो, त्यामुळे उपासाचा आपल्याला त्रास होत नाही. म्हणून बटाट्याचा आणि रताळ्याचा कीस कसा करायचा ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना मग? आता रताळ्याचा कीस करण्याकरता आपण प्रथम तूप घालून घेतले. तूप तापलंय, आपण त्याच्यात जिरे घालूयात. तुम्ही जर तेल वापरत असाल तर तेल घातलं तरीसुद्धा चालू शकतं. जिरे थोडेसे तडतडायला लागले की आपण त्याच्यामध्ये मिरची घालूयात. एक मध्यम आकाराचं रताळं आपण साल काढून किसून घेतलंय बरं का, कच्चंच आहे रताळं. आणि मुख्य म्हणजे पाण्यात घालून ठेवलं नाही, नाहीतर रताळंसुद्धा काळं पडण्याची शक्यता असते. आता आपण याच्यामध्ये कीस घालून घेऊयात. आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक वाफ आणूयात. गॅस मात्र लहान आहे बरं का. एक अर्धवट वाफ आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये दाण्याचा कूट घालूयात. साधारण एक पाव वाटी घातल्या बरं का. आपला कीस सुद्धा अंदाजे दीड वाटी होता. दाण्याचा कूट घालून छान हलवून घेतलंय. पुन्हा झाकण ठेवलं आणि एक वाफ येऊ द्या. याच्यात आपण मिरची, कोथिंबीर ठेचून घातली तरी चालते किंवा लाल तिखटही थोडं घातलं की मस्त रंग येतो. आपण त्याला एक पाण्याचा शिपका मारूयात. चवीपुरतं मीठ आणि थोडी साखर. आता एकदा हलवून घेऊ, झाकण ठेवू की आपला रताळ्याचा कीस तयार. आता रताळ्याचा कीस आपण डायरेक्ट फोडणी करून त्याच्यात घातला होता की नाही, पण तुम आपल्या लक्षात आलं असेल की रताळे काय, बटाटे काय, त्याच्या स्टार्चचा प प्रमाण असतं, त्यामुळे ते लवकर खाली लागतं, मग ते आपल्याला खरडत बसावं लागतं. नाहीतर जर समजा पाण्याचा शिपका चांगला एक पा दोन चार चमचे टाकला तर ते जे लागलेलं असतं ते लागली निघतं आणि आपल्याला रताळ्याचा किंवा बटाट्याचा कीस करता येतो. परंतु आणखीन एका पद्धतीने आपण रताळा किंवा बटाट्याचा कीस करतो, ती पद्धत मी तुम्हाला सांगते. आपण आता गॅसवर एक पातेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घेतलं आहे बरं का. पाण्याला उकळी आली, आता आपण त्याच्यावर ही चाळणी ठेवूयात. आता किसलेला बटाटा चाळणीत टाकूयात आणि त्याला एक चांगली वाफ आणून देऊयात. त्याच्यावर झाकण ठेवूयात, म्हणजे तीन चार मिनिटांमध्ये वाफ येईल. आहे की नाही? आपल्या किसाला चांगली वाफ आलेली आहे, किस पण आपला झालेला आहे. आता फक्त फोडणीला दिलं की झालं का. आपल्याला थोडा मोकळा हवा असेल तर तो थोडासा गार होऊ द्यायचा बरं का, म्हणजे सारखं वरखाली वरखाली करायचं, म्हणजे तो गार होतं, वाफ सगळी निघून जाते आणि मग नंतर तो फोडणीमध्ये घालायचा, त्याने किस चांगला मोकळा होतो. आता आपण प्रथम थोडंसं तूप घेऊयात.
त्याच्यात जिरे घालूयात. तूप जास्त वेळ ठेवायचं नाही बरं का, नाहीतर काय होतं तूप लागली करपलं जातं. त्याच्यात जिरे आपले तडतडलेत, आपण मिरच्या घालून घेऊयात. मिरच्यांचा रंग बदलला. आता हा जो कीस होता की नाही आपला, त्याच्यामध्येच मी दाण्याचा कूट, तिखट, थोडी साखर आणि मीठ घालून घेतले आणि आता हा हलवून आपण ह्याच्यात घालूयात. अशा पद्धतीने जर आपण कीस केला तर तो आपला पटकन होतो, कारण त्याला पूर्ण वाफ आलेलीच आहे ना, म्हणून. आता मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे बरं का ह्याच्यात. आता जरी तुम्हाला असं तो जास्त झालेला दिसत असेल तरी गार झाल्यावर तो मोकळा होतो. अगदी दोन अडीच मिनिटामध्ये किसाला चांगली वाफ आली होती. आता आपला कीस पण झालेला आहे, आपण तो वाढायला घेऊयात. आहे की नाही? दोन्ही प्रकार सोपे आहेत, चांगले आहेत, पौष्टिक आहेत आणि मुख्य म्हणजे पारंपरिक आहे आणि त्याचा आपल्या शरीराला अपाय होत नाही आणि त्रासही होत नाही आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतात. आणि हे पदार्थ फक्त उपवासाच्याच दिवशी केले पाहिजे असं नाही बरं का. दुपारी चारच्या खाण्याला सुद्धा बटाट्याचा आणि रताळ्याचा कीस केला तरी बच्चे मंडळी आमच्याकडे खुश होतात. तुम्ही पण टिफिनमध्ये मुलांना द्यायला सुरुवात करा. पौष्टिक तर पौष्टिक आणि रुचकर आणि मुलंही खुश. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मुख्य म्हणजे इंस्टाग्राम बघायला सुद्धा विसरू नका बरं का. धन्यवाद.